Varsova सूर्या प्रकल्प दुर्घटना या प्रकरणी चौथ्या दिवशी देखील रेस्क्यू ऑपरेशन सुरू आहे. पोकलेन चालकाचा मृतदेह बाहेर काढण्याचं काम सुरू आहे. हे रेस्क्यू ऑपरेशन पूर्ण करण्यात आणखी 3 ते 4 दिवस लागण्याची शक्यता आहे. पुणे कल्याणी नगर अपघातानंतर आरटीओला जाग आली आहे. पुणे आरटीओनं शहरात विना नोंदणी रस्त्यावर आलेल्या वाहनांची शोधमोहीम सुरू केली आहे. शहरात विना नोंदणी न करता रस्त्यावर आणलेली 3 वाहनं आढळलेली आहेत. ही वाहनं ज्या विक्रेत्यांकडून घेतली त्यांना नोटीस बजावून कारवाई केली जाणार आहे. नवी मुंबई महापालिकेच्या सर्व रुग्णालयांचं सुरक्षा ऑडिट करण्याची मागणी भाजपनं केली आहे. भाजप जिल्हाध्यक्ष संदीप नाईक यांनी मनपा रुग्णालयाला भेट देत ही मागणी केली आहे. यावेळी रुग्णालयातील ऑक्सिजन आणि इलेक्ट्रिक यंत्रणेचं ऑडिट झालं नसल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे. साताऱ्यातील माण तालुक्यातील शिखर शिंगणापूरमध्ये 23 एकर क्षेत्रावर अनेक झाडांची
अमृत नोनी गॅस्ट्रिन. अपचन, ॲसिडिटी, गॅस्ट्रबल ह्यापैकी तुम्हाला कुठलाही गॅस्ट्रिक प्रॉब्लेम झाला, उपाय एकच, अमृत नोनी गॅस्ट्रिन.
कत्तल करण्यात आली. सोलर प्रोजेक्टसाठी ही झाडं तोडल्याचा नागरिकांकडून आरोप होतोय, त्यामुळे नागरिक संतप्त झालेत. हिंगोलीत वाढतं तापमान आणि पाण्याअभावी झाडं करपू लागली आहेत. या झाडांना जगवण्यासाठी इथल्या तरुणांची धडपड सुरू आहे. टँकरने हंड्यानं पाणी आणून या झाडांना दिलं जातं. गोरेगावातील तरुणांच्या या उपक्रमाचं सर्वत्र कौतुक होत आहे.